नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री विष्णू बळवंत थोरात विरचित 10वा अध्याय. श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाच्या 10व्या अध्यायाचे मराठी गद्य अनुवाद रूपांतरण प्रस्तुत करताना मी सर्वप्रथम ह्या ग्रंथाचे लेखक श्री विष्णू बळवंत थोरात यांना वंदन करतो. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री वासुदेवाय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः. 10वा अध्याय सुरू करण्यापूर्वी ह्या ग्रंथाचे लेखक श्री विष्णू बळवंत थोरात हे म्हणतात की माझी काहीतरी पूर्व पुण्याई असेल म्हणूनच मला हा जन्म लाभला व माझे भाग्य फार मोठे आहे की मला श्री स्वामी समर्थांची कृपा झाली व त्यांच्या कृपेनेच मी ह्या ग्रंथाचे लेखन करीत आहे. हावेरी नावाचे एक गाव आहे व तेथेच बाळाप्पा नावाचे एक व्यवसायी होते. ते यजुर्वेदी ब्राह्मण होते व त्यांचा मुख्य व्यवसाय सराफी करणे हा होता. त्यांच्या घरात खूप विपुल सुख, समृद्धी, धनधान्य याची काहीच कमी नव्हती. संसारात जे काही मोठे सुख असते ते त्यांच्या नशिबी होते. आपला व्यवसाय सांभाळत असताना त्यांचे 30 वर्ष कसे निघून गेले हे त्यांना कळलेच नाही. पण जेव्हा त्यांना 30वं वर्ष लागलं तेव्हा मात्र त्यांचं मन संसारात रमेना. त्यांच्या सराफीच्या व्यवसायात सुद्धा त्यांचं मन लागत नव्हतं. आता अशाच मोडीवर असताना मात्र त्यांना आता परमार्थाचा ध्यास लागला. मनुष्याचे जीवन व प्रपंच तसेच संसार ही एक माया आहे व हे सर्व काही क्षणभंगूर आहे. आज आपण आहे पण उद्याचे कोण सांगेल? तेव्हा आपल्या या मानव देही जीवनात काहीतरी करावं व आपलं मन परमार्थात घालावं असं त्यांना वाटू लागलं. संसार व शारीरिक सुख भोगण्यापेक्षा आपण शाश्वत सत्याकडे जायला पाहिजे असे त्यांना वाटू लागले व त्याच ओघातच त्यांनी परमार्थाकडे जाण्याचा निश्चय केला. जेथे भाव असतो तेथेच देव पण तुमच्या पाठीमागे असतो. त्यांनी आपल्या घरी असे सांगितले की त्यांना सोलापूर येथे काही महत्त्वाचे काम आहे असे सांगून श्री बाळाप्पा यांनी आपले घरदार सोडले व आपल्या सद्गुरूंच्या शोधात इकडे तिकडे भटकू लागले. एका रात्री त्यांना स्वप्न पडलं व त्यात त्यांना काही पारमार्थिक दृष्टांत घडला व म्हणून त्यांनी आपला प्रवास पुढे वळवला. ते चालत चालत मुरघोड या गावी आले. तेथे त्यांना समजले की ह्याच मुरघोड गावात चिदंबर दीक्षित नावाचे महापुरुष होऊन गेले आहेत. चिदंबर दीक्षित या महापुरुषांविषयी या ग्रंथाचे लेखक विष्णुबुवा सांगतात की फार पूर्वी मुरघोड गावात मल्हार दीक्षित नावाचे ब्राह्मण राहत होते.
ते वेदशास्त्र व श्रुती यांच्यात प्रवीण होते, पण त्यांना संतान नसल्यामुळे ते फार दुःखी व उदास वृत्तीने आपल्या जीवनाचा एक एक क्षण घालवत होते. आपल्याला संतान प्राप्ती व्हावी म्हणून त्यांनी 12 वर्ष शिवाची आराधना व तपश्चर्या केली व तेव्हा भगवान शंकराने त्यांना सांगितले की तुझ्या पोटी पुत्र योग आहे व तो एक प्रकारे माझाच अंश असेल. तेव्हा त्यांना सांभ सदाशिवाच्या कृपेने एक पुत्र प्राप्ती झाली. पुढे हा लहान बालक सर्व प्रकारच्या वेद विद्येत निपुण झाला. एकदा जेव्हा मल्हार दीक्षित यांच्याकडे एका मोठ्या यज्ञाचे आयोजन करण्यात आले होते, तेव्हा वयाच्या 8व्या वर्षी पार्थिव मातीच्या हत्तीची जेव्हा प्राणप्रतिष्ठा करण्यात आली तेव्हा तो हत्ती जिवंत होऊन चालू लागला व त्या पुत्राने आपले देवत्व सिद्ध करून दाखविले. त्याच काळात तेथे श्री रावबाजी पेशवे यांचं राज्य होतं, पण ते त्या दीक्षित कुटुंबाला काही ना काही सबबी काढून त्यांना त्रास देत होते. पण पेशव्यांचा अत्याचार जास्त दिवस चालला नाही व मल्हारराव दीक्षितांच्या शापाने पुढे त्यांचं राज्य लयास गेलं. याच चिदंबर दीक्षितांच्या यज्ञ समारंभास स्वतः श्री स्वामी समर्थ महाराज उपस्थित होते. यज्ञ समारंभ आटोपल्यावर प्रसाद म्हणून जेवणावळ आयोजित केली होती व त्यात तूप वाढण्याचे कार्य स्वामींनी स्वतः आपल्याकडे घेतले होते. पण ऐनवेळी जेवणावळीत तूप संपून गेले तेव्हा स्वामींनी तेथे असलेल्या सर्व कलशांना आपल्या हाताचा जेव्हा स्पर्श केला तेव्हा त्या कलशातील सर्व पाण्याचे तूप झाले. अशाच श्री चिदंबर यांच्या पुण्यभूमीत श्री बाळाप्पा यांचे आगमन झाले. अशा तऱ्हेने श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचा 10वा अध्याय हा येथेच सुफ संपूर्ण होत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ gurumauli चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.